हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही सगळेच खूप हॅपी आहोत, म्हणजे तुम्ही सुद्धा असाल, कारण की आज आपल्या सगळ्यांच्याच घरी बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आगमन व्हायच्या आधी आमच्या अवनीला मी पहिले दवाखान्यात घेऊन आलो. तुम्हाला बघायला भेटेल, कारण की तिला काल रात्री खूप खोकला, सर्दी प्रचंड वाढलं होतं. त्यामुळे आज तिला अँटीबायोटिक औषध आणणं खूप गरजेचंच होतं. तर उठल्यापासून ही कामच करते, अजूनही काहीच आवरलं नाही आहे. तर आता हे सगळं तयारी चालू आहे आणि मी असा बघत असाल तुम्ही मस्त चमकतोय आज. आणि आमची आवनी बिचारी, काय झालं बाळा अजून? चला आता औषध प्यायचं पटकन काहीतरी खाऊन. तर आता हिला औषध पाजून आणि फायनल तुम्ही काल डेकोरेशनचा एकदम फायनल व्हिडिओ नव्हता बघितला, तर आज मी तुम्हाला दाखवतो एकदम फायनल व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पा त्याच्यामध्ये बसल्यानंतर कसे दिसणार तुम्ही इमेजिन करा, किंवा मी बसवल्यानंतर पण तुम्हाला दाखवणार. तर आजचा ब्लॉग खूप असं बघण्यासारखा होणार आहे, खूप म्हणजे खूप, नाही का? कारण की आमचं असं घर बघितलं की आम्हाला असं वाटतं की बाप्पाचं बेडरूमच झालं. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, असं नाही थांबा. तर गाईज हे बघू शकता तुम्ही, हे फायनल डेकोरेशन आहे, अख्खं व्हाईट व्हाईट केलं आहे आणि इकडे बाप्पा बसणाऱ्यामध्ये. तर तुम्हाला काल मी अर्धच दाखवलं होतं, खालचं काय नव्हतं दाखवलं, खालचं म्हणजे झालंच नव्हतं. तर आता हे पूर्ण झालेलं आहे, डेकोरेशन पण पूर्ण झालेलं आहे. आणि काल आम्ही रात्री म्हणजे म्हणजे सिटीमध्ये मूर्ती बुक केली होती, तर आम्ही रात्रीच दुकानात आणून ठेवली. तर आता थोड्याच वेळात सगळं तयारी करून झाल्यानंतर, मोदक वगैरे रेडी झाल्यानंतर आणायची तयारी करणार आहे. तर हिचं काम पण होत आलंय पटकन, हिचं काम झालं की बाकीचे कामं उरकायचे. तर चलो बघूया. किती महाग झाले नारळ, 35 रुपयाला एक.
मग असंच असतं आता, त्यांचा बिझनेस आहे.
सणासुदीला महाग देतात वाटतं. आहे का 35 रुपयाचं? केवढूस आहे.
तर मोदक बनवायचे, रोज लोक मोदक बनवतात, काय काय करतात, म्हणून नारळ महागच असतात.
असं नाही केलं पाहिजे तुम्ही.
तर आता मोदक बनवायचे, अजून खूप कामं बाकी आहेत. कामं काय उरकता उरकत नाही. आता सगळे भांडे घासून घेतलेत पितळाची, अजून मोदक करायचे आहेत, सारण बनवायचे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, पीठ मळायचे.
तर आता आपण मोदकची तयारी सुरू केली आहे. तर मी आवरले नाही याचं कारण असं आहे की मी साडी चांगली नेसणार आहे आणि ती खराब होईल म्हणून मी अजून आवरलं नाही आहे. मला अजून रांगोळी वगैरे भरपूर काढायचे आहे, भांडे ते घासायचे होते. बाकीचे झालेत कामं, आता रांगोळी राहिले, मोदक राहिलेत, त्यानंतर मी आवरणार.
बघू. तर आता मी नारळ फोडला होता, त्याच्यामधनं भरपूर सारं पाणी निघालंय आणि त्यात आमच्या अवनीची तब्येत बरी नाही, तर तिच्यासाठी हे मस्त असं काय आणलंय बोल?
नारियल.
नारळ पाणी. तिला वाटतंय आणलंय, पण तसं नाही झालं, ते फोडून काढलंय.
तर सारण झालंय आणि हे घे पी. सारण झालंय, थोडं गार व्हायला ठेवणार आहे आपण. तेवढ्या वेळात मी रांगोळी काढून घेते. आरुष 2 मिनिटं बंद कर.
तर बाप्पाच्या आगमनासाठी मस्त अशी रांगोळी काढली रिक्षाने, याची रांगोळी काढली. काय करते?
आता आपण मोदक बनवतोय.
मोदक.
आजचा दिवस हा खूप फास्ट चाललाय आणि त्यामध्ये काम उरकता उरकता म्हणजे उरकना असं झालंय. आता मोदकच राहिलेत आणि देवापुढची तयारी राहिली छोटी छोटी, आणि बाप्पांना आणायचं.
तर 2 वाजत आलेत आता. चावणी फ्रेश झाली, बरं वाटतंय ना आता तुला? औषध पिले सगळं?
झालं, तळते मी दरवेळेस.
तर मी गेलो हार आणायला. हे आमचे गणेश भाऊ आहेत आणि भाऊ माझ्यासाठी मी फोन केल्यानंतर आले होते. तर हार मला जसा पाहिजे होता तसा यांच्या ओळखीने मला स्वस्त भेटला, नाही तर मी परस्पर गेलो असतो तर मला खूप महाग भेटला असता. तर भाऊ धन्यवाद, माझ्यासाठी वेळात वेळ काढून तुम्ही आले आणि मला हार घेऊन दिला. धन्यवाद.
तर तयारी तर सगळी झाली आणि हार आणायला ॲक्च्युली यांना खूप वेळ लागला, पण हार खूप मस्त आणलाय. आणि आता बाप्पांना आणायला चाललेत हे. आणि तयारी तर झाली, आता त्यांना आणल्यानंतर बाकीची तयारी करायची आपल्याला. बाकीचं तर सगळं झालंय.
झालं इकडचं सगळं?
हो झालंय, मोदक वगैरे झाले. आता ते जेवण झालं म्हणजे बाप्पांची आरती विरती झाल्या, मग जेवण वगैरे, मग भांडी घासणार. मी ते ठेवलंय सामान काम, बाकीचं तर उरकून घेऊ आपण. चल.
गँग आले गणपती आणायला. गणपती बाप्पा
मोरया.
लाचच्या दिवशी पैलवान बोलायला, पैलवान ओरिजिनल पैलवान. माझ्या नादाला लागू नको.
काय पण नको करत जाऊ रे तू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
भिकारी दत्त, भिकारी, भिकारी दत्त, 6 नंबर गल्लीतला भिकारी दत्त.
भिकारी जात भिकारी हो.
यो काळा अष्टविनायक. विठू माऊली.
ठीक आहे. थांब थांबा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आला रे आला, आला रे आला.
गणपती आला, गणपती आला,
1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा.
मोरया, मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आला रे आला, आला रे आला. 1 2 3 4, 1 2 3 4. आला रे आला, आला रे आला. 1 2 3 4, 1 2 3 4. मी तुम्हाला म्हटलं होतं दीक्षा ह्याच्यामध्ये पण कलाकारी करते, तर थोडेसे डायमंड कमी वाटले तिला नाही का, तर मग तिने तिचं आरी वर्कचं सामान काढलं आणि बाप्पाला थोडंसं सजवायला लागले डायमंड वगैरे लावून मस्त नाही का. आणि ते लावल्यानंतर आत अजून सुंदर वाटणार. हे बघा कसं चमकतंय, म्हणजे ते असं मग तरी रिक्षा असं थोडंसं डोकं लावते तिच्या पद्धतीने आणि छान वाटते. कानातली बाळी बघू शकता तुम्ही, तिकडं पण घातली, इकडं पण घातली, गळ्यातलं घातले. बघू ते कसं दिसतंय. बघा आता हा कसं केलं तिने, मोकळं होतं ना.
तर हार घालून झाला होता माझा गणपतीला. तर दुर्वा वगैरे व्यवस्थित काढून लावायच्या होत्या, तर ते काम चालू होतं. आणि खरंच मूर्ती खूप सुंदर दिसते, खूप असं घर असं एकदम प्रसन्न झालं आहे. आणि तुम्हाला वाटत असेल मी असं का बोलतो, तर मी आजारी पडलो आहे, माझा आवाज <clears throat> बसला आहे. तर आता दुर्वा लावायची बाप्पाला.
तर गाईज जसं जसं एक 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 पद्धत तिथं वाढत चालली किंवा एक एक जे वस्तू आहेत तिथं देवाच्या पुढच्या त्या जशा वाढत चालल्यात तसं तिथं तेवढी शोभा अजून म्हणजे विषयच येत नाही. <laughs> इतकं सुंदर वाटायला लागले ना हे बघा, खूप सुंदर, खूप म्हणजे ना मी म्हणजे असं तुम्ही खरंच चक्कर मारू शकता आमच्या घरी. काय बोलते, कसं दिसतंय का?
खूप सुंदर झाले आणि गणपती बाप्पा एकदम असे म्हणतात ना, एकदम सुंदर दिसतात ते.
खरंच काळ्या टिक्क्याची गरज आहे तिकडं म्हणजे. आणि काळा दोरा आम्ही 100% बांधणार आहे बाप्पाला. मी एकदा तुम्हाला आता दाखवतो कसं दिसतंय, थांबा. काय नाही बघितलं कोणी.
तर बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवले होते दीक्षाने, ते पण आणून ठेवले समोर.
तर हे सगळे लहान मुलं आले होते घरी, तर दीक्षाने त्यांना कुंकू वगैरे लावलं आणि घरात गाणे वगैरे चालू होते खूप जोरामध्ये. तर सगळे पोरं घंटी बिंटी ढोल ताटं बिटं सगळे वाजवत होते, वरडत होते आणि खूप असा घरात एकदम वेगळाच माहोल झाला होता. जसं काय मंडळाचा गणपती आणला आहे तसा माहोल होता घरामध्ये आणि खूप भारी वाटत होतं. सगळेजण जोरात टाळ्या वगैरे वाजवत होते, कोण घंटी बघा ना सगळ्यांच्या हातात घंटी ताटा सगळं वाजवायला लागले, फुल जोरात चालू होतं. त्याच्यानंतर ही सगळे मोठी कंपनी आली, आमिर, होबी, उदय, माया, शिवा हे सगळे आले आणि सगळ्यांना आरतीला बोलून घेतलं, कारण की आता आरती होणार आहे. आई वगैरे सगळे आले होते, <clears throat> सगळ्यांना बोलून घेतलं होतं, आरती करायची होती आपल्याला. सगळेजण आल्यानंतर मग मस्त आरती वगैरे चालू केली आहे आणि खूप गर्दी, प्रचंड गर्दी झाली होती घरामध्ये, थांबायला जागा नव्हती अशी. आणि
तुला आवडला काय?
खालची ते हा फुलाचं, फुलांचं हा मला आवडलं बाबा, लय मस्त आवडलं.
तुला आवडला का? हा
सगळं मॅचिंग झाले गणपतीचं ते फुलं हे
शोधून आणले असं गणपती.
आहे ना.
हा, आम्ही असं बघत होतो, आम्हाला
तुला रे, तुला आवडला का?
मला पण आवडलं,
शंकर काय नंदी होता
तुला आवडला?
लय आवडलं.
बाळ
ए, तुम्हाला आवडला गणपती बाप्पा?
हो, खूप छान आहे.
आणि नंदी होता, ते पण बाळाच्या रूपात होता.
ह्यांनी नंदीवर बसलेला आणले गणपती.
हा, मग तो पण किती सुंदर होता तो पण.
आणि दाजींना दाखवलं की मी
हा गणपती किती ऍक्टिव्ह दिसतो. आपल्यालाच उरलं नाही. अगं मोदकच उरले नाही माहिती का.
प्रसाद.
मोदक छान झालते पण, छान झालते. गुळ टाकून केलत ना मस्त. गुळाचं सारण आहे.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे.
गोपिकावल्लम जानकी नायकम रामचंद्र हरे हरे राम. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर गाईज, तुम्हाला आमच्या घरचा डेकोरेशन आणि आमचा बाप्पा सुद्धा खूप आवडला असेल हो, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसं वाटतं. आणि माझा आवाज बघून तुम्हाला वाटत असेल मी खूप प्रचंड बेकार आजारी पडलो आहे, नाक घसा दुखतोय, सगळं जाम झालं आहे. आणि तुमचंसुद्धा डेकोरेशन गणपती बाप्पा आले का हे सुद्धा सांगा. आणि सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. चलो बाय बाय गाईज, नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय व्हिडिओ.